नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
गारोडी नवरा केला ग बाई म्या गारोडी नवरा केला, गारोडी नवरा केला ग बाई म्या गारोडी नवरा केला, गारोडी नवरा केला मी गारोडी नवरा केला, गारोडी नवरा केला ग बाई म्या गारोडी नवरा केला, गारोडी नवरा केला ग बाई मी गारोडी नवरा केला. हो हो हो. पहा गारोडी किती भोळा, पहा गारोडी किती भोळा, नेसला पितांबर पिवळा, खांद्यावर सेला, डोही मोर मुकुट त्याला, अन तोच आवडला मला ग बाई म्या गारोडी नवरा केला, तोच आवडला मला ग बाई म्या गारोडी नवरा केला, गारोडी नवरा केला ग बाई मी गारोडी नवरा केला, गारोडी नवरा केला ग बाई मी गारोडी नवरा केला. हो हो हो. पहा गारोड्याचा थाट, पहा गारोड्याचा थाट, विठेवरी उभा कटेवरी हात, विठेवरी उभा कटेवरी हात, विश्वाचा विश्वनाथ, सुख देखिले मी वाळवंटात, विश्वाचा विश्वनाथ, सुख देखिले मी वाळवंटात, अन तोच आवडला मला ग बाई मी गारोडी नवरा केला, गारोडी नवरा केला ग बाई मी गारोडी नवरा केला, गारोडी नवरा केला ग बाई मी गारोडी नवरा केला. हो हो हो. पहा गारोड्याचा नेम, पहा गारोड्याचा नेम, गळा तुळशीच्या माळा छान, गळा तुळशीच्या माळा छान, कपाळी चंदन टिळा कोरून, बुक्क्याच लेतो लेन, कपाळी चंदन टिळा कोरून, बुक्क्याच लेतो लेन, अन तोच आवडला मला ग बाई मी गारोडी नवरा केला, तोच आवडला मला ग बाई मी गारोडी नवरा केला, गारोडी नवरा केला ग बाई मी गारोडी नवरा केला. हो हो हो.
एका जनार्दनी असा तो गारोडी, एका जनार्दनी असा तो गारोडी, बसला ध्यानी मनी चित्ती अंतरी, नाचू लागला नाम्याच्या कीर्तनी. बसला माझ्या ध्यानी मनी चित्ती अंतरी, नाचू लागला नाम्याच्या कीर्तनी. तोच आवडला मला ग बाई मी गारोडी नवरा केला. गारोडी नवरा केला ग बाई मी गारोडी नवरा केला. गारोडी नवरा केला ग बाई मी गारोडी नवरा केला. गारोडी नवरा केला बाई मी गारोडी नवरा केला. गारोडी नवरा केला ग बाई मी गारोडी नवरा केला.